Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रोजच्या देवपूजेमध्ये आरती करताना निरांजनमध्ये लागणारी फुलवात A to Z संपूर्ण माहितीसह एक नाही दोन पद्धतीने कशी करावी ते पाहणार आहोत. कापूस निवडण्यापासून निरांजनमध्ये बऱ्याचदा वात पडते. वात निरांजनमध्ये पूर्ण वेळ सरळ कशी ठेवता येईल ते गुपित मी आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करून शेअर करा.
तर वाती बनवण्यासाठी इथे मी हा सरक्यांचा कापूस घेतलेला आहे. मी माझ्या बागेमध्ये एक बी लावलं होतं आणि त्याचं छान एक रोपटं आलं, छान झाड तयार झालं आणि त्याला कापूस लागला. मी हा तोच कापूस घेतलेला आहे. आपण अशा प्रकारे निवडून यामध्ये ज्या बिया असतात आपल्याला त्या अलगद हाताने काढून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे.
तर या बीला सरकी म्हणतात. ती काढण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे बोटांच्या मदतीने सरकी मोकळी करून काढून घ्यायची आहे.
तर कापूस निवडताना आपल्याला आपण सरकी तर काढणारच आहोत, जर कापसामध्ये कुठलं कचरं असल्यास ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे कचरा आहे. असं म्हणतात की जर आपण कचरं नाही काढलं तर देवाच्या डोळ्यांमध्ये कचरं जातं, त्यामुळे जितकं कचरा आपल्याला शक्य होईल सगळं काढून घ्यायचं आहे. निवडलेला कापूस आपण दोघी हाताच्या मदतीने साधारण एक 2 ते 3 मिनटं पिंजून घेऊ आणि यामध्ये कचरं दिसत असणार तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. पिंजल्यामुळे काय होतं, वाती एकदम छान सॉफ्ट बनतात आणि आतून पोकळ बनतात आणि त्यामध्ये आतपर्यंत तूप जातं, त्यामुळे
वात बऱ्याच वेळ तेवत राहते.
आता फुलवात कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे. पुन्हा याला आपण एकसारखा करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला दोघी हाताच्या मदतीने करून घ्यायचं आहे. आणि हे जे दोन टोक आहे, एक हा टोक आणि हा एक टोक, याला आपल्याला हलक्या हाताने असा पीळ द्यायचा आहे. असं चॉकलेटसारखा याला आपल्याला आकार बनवायचा आहे, म्हणजे जे पोते असतात ना अगदी त्याच्यासारखा. त्यानंतर काय करायचं आहे, हे दोघी टोक आपल्याला अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचे.
दोघी टोक एकत्र करून व्यवस्थित पीळ देऊ.
फुलवातींची ही जी दांडी आहे ही आपल्याला मोठी करायची. यासाठी आपण निवडलेल्या कापूसमधून थोडासा कापूस घेऊ आणि अशा प्रकारे आपण पीळ देऊ. व्यवस्थित घट्ट पीळ देण्यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. दुधाचा अशा प्रकारे हात लावू. तुम्हाला ही दांडी जर अजून मोठी हवी असणार तर तुम्ही थोडासा अजून कापूस घेऊन एकसारखी ही दांडी करून घ्यावी. बघा किती छान फुलवात तयार झालेली आहे. तयार फुलवात आपण एका बाउलमध्ये ठेवू. एक अजून फुलवात करून दाखवते. सेम प्रकारे आपल्याला कापूस पिंजून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे टोक आहे याला आपण इकडून पीळ देऊ अशा प्रकारे.
दोघी टोक धरायचे आणि अशा प्रकारे वर एकसारखं करायचं. आपल्याला दांडी थोडीशी जाड करायची आहे, त्यासाठी इथे मी कापूस लावला आहे. व्यवस्थित थोडा दुधाचा हात लावून आणि फुलवात आपली तयार. ही तर झाली पहिली पद्धत. आता मी आपल्याला दुसरी पद्धत दाखवते आहे, ती पण अगदी सोपी आहे. आपल्याला थोडासा कापूस घ्यायचा आहे, पिंजून घ्यायचा आहे आणि याला अशा प्रकारे आपण मोकळं करून घेऊ आणि याचे हे जे चारी पदर आहे अशा प्रकारे घेऊन आपण वरती करू आणि खाली असा गोल आकार देऊ आणि थोडासा हाताला आपण दूध लावू. त्यानंतर याला आपण असं पीळ देऊ. ही वातही खूप सुंदर बनते. आता ही दांडी छोटी आहे, याला लावण्यासाठी थोडासा कापूस घेऊन आपण व्यवस्थित अशा प्रकारे दुधाचा हात लावून पीळ देऊ. बघा किती सुंदर फुलवात बनून तयार झाली आहे. एक अजून वात दाखवते आपल्याला. कापूस जरी आपण पिंजलेला असणार तरीसुद्धा प्रत्येक वेळेस वात करताना एक 4 ते 5 वेळेस कापूस एकसारखा करून घ्यावा, म्हणजे वात खूप छान बनते. बघा अशा प्रकारे कापूस मोकळा करून चारी पदर मी एकत्र करून त्यांना व्यवस्थित अशा प्रकारे दुधाचा हात लावून पीळ दिला की आपली वात व्यवस्थित तयार होते. कापूस घेऊ. तुम्हाला दांडी लहान मोठी जाड बारीक जशी हवी असणार त्यानुसार कापूस तुम्ही थोडासा कमी किंवा जास्त लावावा. आता ही छोटी वाटते त्यामुळे थोडीशी अजून आपण मोठी करू. तुम्हाला लांब दांडी छोटी दांडी जशी हवी असणार तशी करावी. हे बघा अशाच प्रकारे आपण सगळ्या फुलवाती तयार करून घेऊ. तर हे पहा अशा प्रकारे मी ह्या सगळ्या फुलवाती तयार करून घेतलेल्या आहे. आता यांना आपल्याला तुपात भिजवायचं आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, फुलवाती केल्यानंतर लगेच तुपात नाही भिजवायचं आहे. आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास आपण अशाच ठेवणार या फुलवाती, कारण की काय हे जे फुलवातींचं डेट आहे याला आपण मोठं करण्यासाठी एक्स्ट्रा कापूस वापरलेला आहे आणि त्याला आपण दुधाने घट्ट पीळ देऊन एकसारखा केलेला आहे. त्यामुळे ह्या वाती ओल्या असतात किंचित. अर्धा पाऊण तास आपण पंख्याखाली ठेवल्या की ह्या कोरड्या होतात आणि त्यानंतर यांना आपल्याला तुपात भिजवायचे आहे. मला आपल्याला एक गोष्ट सांगायची, मी बरेच व्हिडिओ बघितले, त्यात असं सांगितलेलं आहे की फुलवात तेलात भिजवायची, पण हे अतिशय चुकीचं आहे. जी लांब वात असते ती तेलाची असते आणि ही जी फुलवात आहे ही तुपामध्ये भिजवतात. तर इथे मी हे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ह्या सगळ्या फुलवाती एक 2-4 मिनिटासाठी अशाच बुडवून ठेवू, म्हणजे काय आतपर्यंत तूप व्यवस्थित शिरेल आणि वात व्यवस्थित बऱ्याच वेळ तेवत राहील. तर बाजाराच्या आयती वातींपेक्षा ह्या वाती नेहमी खूप छान. बाजारातल्या ज्या वाती असतात त्या एक तर खूप मोठ्या असतात, त्याला तूप पण खूप जास्त लागतं, त्यामुळे अशा प्रकारे वाती एकदा जर आपण करून ठेवल्या की आपल्याला साधारण महिना दीड महिना तरी बघावं लागत नाही. व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये सगळ्या फुलवाती बुडवून घ्यायच्या आहे.
सगळ्या फुलवाती साधारण 2 ते 3 मिनटं अशाच प्रकारे आपल्याला ह्या तुपात ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये एक एक फुलवात काढत जायची आणि अशा प्रकारे ठेवत जायची. अशा प्रकारे उभी करायची. बेस थोडंसं आपण दाबलं की वात उभी होते आणि ही जरी अशी पण तुम्ही ठेवली ना तरीसुद्धा चालते. खालचा बेस अशा प्रकारे प्रेस केला की फुलवात बरोबर उभी राहते. तर इथे सगळ्या वाती मी तुपात भिजवून घेतल्या. आता ह्या आपल्याला एक तासभर अशाच ठेवायच्या, म्हणजे ह्या वाती व्यवस्थित सेट होऊन जातील. साधारण एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि फुलवाती व्यवस्थित सेट झालेल्या आहे. तयार फुलवाती आपण एका बरणीत ठेवू. एकदा करून ठेवल्या की आपल्याला नवरात्राचे 9 दिवस, चातुर्मास असो किंवा दीपावली असो, तेव्हा आपल्याला ह्या खूप उपयोगी पडतात. घरी वाती तयार केल्यामुळे जे समाधान मिळतं खरंच ते आपण सांगू शकत नाही. आता ही तुपाची फुलवात कशी लावावी ते मी आपल्याला सांगते. आपल्याला निरांजन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही एकतर अशा प्रकारे ठेवून निरांजनमध्ये तूप घालून जरी तुम्ही फुलवात लावली तरी बऱ्याच वेळ फुलवात तेवत राहते. आणि एक दुसरी पद्धत अशी आहे की याला अशा प्रकारे आपल्याला प्रेस करायचं आहे, त्यामुळे वात व्यवस्थित अशी उभी होते. आणि हे एक वायसर आहे, 2 टोक असे वर आलेले आहे, तिथून आपल्याला हे खाली घालायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आणि यामध्ये आपल्याला घालावयाचं आहे तूप. आता आपण निरांजन प्रज्वलित करून घेऊ. निरांजन प्रज्वलित केल्यानंतर नेहमी तबकामध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा घालायचे आहे, न विसरता हे करावे. आणि एका फुलाला थोडंसं हळद, कुंकू आणि अक्षदा लावून ते देखील दिव्याजवळ ठेवावे. तर अशा प्रकारे मला जी माहिती होती ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. आपल्याला काय करायचं, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करून खारीचा वाटा उचलायचा आहे. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.